अस्मानी संकटांनी कोकणातील शेतकरी मोडून पडत नाही - मकरंद अनासपुरे. गेल्या पाच वर्षापासून हवामानात मोठ्या प्रमाणावरती बदल होत असल्याने शेतकऱ्यांनी सुलतानी नाही तर अस्मानी संकटांचाही सामना करावा लागतो आहे. गेल्या दोन ते तीन वर्षात कोकणात आलेल्या मोठ्या वादळांचा सामना कोकणातील शेतकऱ्यांनी केला आहे. मात्र अशा अस्मानी संकटाने कोकणातील शेतकरी मोडून पडत नाहीत, ते पुन्हा उभे राहतात आणि जोमाने कामाला लागतात. त्यामुळे मला कोकणच्या शेतकऱ्यांचं कौतुक वाटतं, असं प्रतिपादन प्रसिद्ध अभिनेते व नाम फाउंडेशनचे संपादक मकरंद अनासपुरे यांनी केलं. संस्कार संस्थेचे अध्यक्ष व आंबा महोत्सवाचे संयोजक आमदार संजय केळकर यांच्यासह मकरंद अनासपुरे यांनी या महोत्सवाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार प्रतिष्ठान व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने एक ते बारा मे दरम्यान ठाण्यातील गावदेवी मैदानामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शेतीमालाला हमीभाव मिळण्याची गरज आहेच, त्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले धान्य, भाजीपाला, फळे थेट ग्राहकांना मिळावीत आणि त्यासाठीच दलालाची फळी तोडून ग्राहक आणि शेतकरी यांच्यात हा पूल या महोत्सवाच्या माध्यमातून तयार होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांशी या निमित्ताने संवाद होतो, त्यांच्या समस्या जाणून घेता येतात, यासाठी मी गेली बारा वर्ष या महोत्सवाला भेट देत असल्याचं अनासपुरे यांनी म्हटलं. कोकणातील भूमिपुत्रांच्या आंब्यांना शहरात बाजारपेठ मिळावी यासाठी आमदार संजय केळकर हा महोत्सव गेली अनेक वर्ष भरवत आहेत. नाम फाउंडेशनची सुरुवात होती तेव्हा मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या धान्याचे स्टॉल या महोत्सवात लावू द्यावेत अशी मागणी आमदार केळकर यांच्याकडे केली होती. यावेळी त्यांनी या महोत्सवात मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे पंधरा स्टॉल लावले होते. दहा दिवसात पंचवीस टन धान्याची विक्री झाल्याची आठवण अनासपुरे यांनी सांगितली.
प्रत्येक गोणीचा कलर वेगळा आहे. आता हा ब्लॅक कलरचा सोडून बघा, आंबा थोडासा रेड कलर, एक बावन्न कलर.
होय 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 चालेल चालेल चालेल. आणि त्याला गाडी भाडं देऊन टाका, म्हणजे माझ्यावर नाही पडणार.
थोडंसं.
अहो, काय तुम्ही चारशे पाचशे रुपयाचे देवधर सारखे माणसं.
महोत्सव या ठिकाणी एक तारखेपासून सुरू झाला, बारा तारखेपर्यंत आहे आणि एवढा उष्मा असून सुद्धा आंबा उत्पादक शेतकरी या ठाण्याच्या आंबा उत्सवाला, कारण ही एक प्रकार चळवळ आहे, त्याच्यामुळे इथला कोकणातला आमचा शेतकरी अतिशय खुश आहे. आणि काल तर गर्दीचा उच्चांक होता, बारा तारखेपर्यंत आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण अवश्य भेट द्या, या चळवळीला ताकद द्या, आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्या आणि आंबा महोत्सवाला या निमित्ताने आपण अवश्य व्हिजिट करा.
नमस्कार. गेल्या जवळपास बारा वर्षापासून मी या आंबा महोत्सवाशी जवळून परिचित आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये माझे मित्र माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या पुढाकाराने हा आंबा महोत्सव आणि कोकणमधल्या सर्व भूमिपुत्रांना त्यांची योग्य बाजारपेठ शहरामध्ये मिळावी यासाठी त्यांच्या प्रयत्नातून हा आंबा महोत्सव प्रतिवर्षी गेली कित्येक वर्ष हा चालू आहे. एका वर्षी मी असाही प्रयत्न केला होता की आमदार साहेबांना विनंती करून नाम फाउंडेशनची जेव्हा सुरुवात झाली होती त्या कालखंडात काही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा इथे स्टॉल मिळावेत असा प्रयत्न केला होता आणि त्या वर्षी आमदार केळकर साहेबांनी सहाय्य करून इथे जवळपास पंधरा स्टॉल नाम फाउंडेशनसाठी पण उपलब्ध करून दिले होते. आणि मला आठवतं दहा दिवसामध्ये जवळपास पंचवीस टन धान्य ठाण्यामध्ये विकलं गेलं होतं त्या वर्षी. शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना न्याय मिळावा यासाठी धडपडणाऱ्या खूप कमी मंडळींमध्ये आमदार संजय केळकरांचे नाव आहे. ते गेले कित्येक वर्ष या आंबा महोत्सवात पुढाकार घेतात आणि आपण सगळे बघतोय की ह्या आंब्याचा दर्जा एकतर ती रासायनिक पद्धतीनं पिकवलेली नाही आहेत, नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेले आंब्याची फळं आहेत. दुसरं, फळाच्या आकारावरनं आपल्याला त्याचा अंदाज येतो. दुसरं, ग्राहकांना एक समाधान म्हणजे.